खूप छान वाटते मला, खूप खूप छान वाटते मला. का छान वाटते मला माहीत नाही, पण खूप खूप छान वाटते मला. लय लय छान वाटते मला, खूप म्हणजे खूपच छान वाटते मला. का छान वाटते मला मित्रांनो? असं मी नाही बरं, माझा मित्र प्रयास काल शाळेतून घरी जात असताना एवढं छान डान्स करत होता ना, तोच असं करत होता. पण तो का करत होता मला पण माहीत नाही.
अगं कल्याणी, तुला माहिती नाही, मला माहीत आहे तो असं का करत होता. त्याने 12ही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे ना, आज तो पूर्ण करत आहे. आणि त्याने आतापर्यंत आपल्याला simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense, simple past tense, past continuous tense, past perfect tense, past perfect continuous tense, future simple future tense, future continuous tense, future perfect tense, हे 11 काळ आपल्याला समजून सांगितलं आहे. आणि आज तो आपल्याला 12वा काळ समजून सांगणार आहे म्हणून.
अरे हा, म्हणूनच ना, तो म्हणूनच काल एवढं छान डान्स करत होता.
आणि म्हणूनच त्याच्या मनामध्ये गुदगुल्या होत होत्या.
हा.
Good morning friends, my name is Prayas. I learn in 5th standard. Today we will learn future perfect continuous tense. Future perfect continuous. याचा फॉर्म्युला आहे S plus will oblique shall plus been plus V4 plus object. आता आपण सब्जेक्ट म्हणून घेऊया I, we, they, Boy, he, she. आज आपण या काळामध्ये वर्ग म्हणून घेणार आहोत विन, विनचे तिन्ही रूप विन, वोन, वोन आणि विनिंग. आता आपण वाक्य बनवूया. I have, sorry, I have been winning. You, मी जिंकत आलेलो असेल. You will, तुम्ही जिंकत आलेला असाल. We will have been winning. आम्ही जिंकत आलेलो असू. They will have been winning. ते जिंकत आलेले असतील. Boys will have been winning. He will win.
Winning.
तो जिंकत आलेला असेल.
She will have been winning. ती जिंकत आलेली असेल. Rani will have been winning. He will have been winning.
राणी जिंकत आलेली असेल. या पुढचे मी तोंडी सांगतो. My mother will have been winning. माझी आई जिंकत आलेली असेल. My father will have been winning. माझे वडील जिंकत आलेले असतील. My brother will have been winning. माझा भाऊ जिंकत आलेला असेल. My teacher will have been winning. माझे गुरुजी जिंकत आलेले असतील. हा काय मला जसा समजला मी तसं तुम्हाला समजून सांगितला. नक्कीच तुम्हालाही समजला असेल. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत मी 12ही टेन्स समजून सांगण्याचं आव्हान शिकवलं होतं. त्यामध्ये आज मी 12ही टेन्स समजून सांगितले व माझं आव्हान पूर्ण केलं. आज मला खूप आनंद होत आहे की मी 12ही टेन्स समजून सांगितले. त्यासोबत तुम्हीही मला सहकार्य केला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Good morning friends, my name is Komal. चला आज प्रयासने चला आव्हान स्वीकार या अंतर्गत 12ही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं होतं आणि ते त्यांनी 12ही काळ समजून सांगण्याचं आव्हान आज त्याने पूर्ण केलं. म्हणून मी त्याचे खूप, आपण सर्वजण त्याचे खूप कौतुक करूया. या त्याचे अभिनंदन करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेची सांस्कृतिक मंत्री याला.
<clears throat> विद्यार्थी मित्रांनो, 12ही टेन्स प्रयासनं पूर्ण केले. अगदी हसत खेळत त्यांना हे सगळे काळ तुम्हाला समजून सांगितले आहेत. यातून तुम्हाला सुद्धा अशी प्रेरणा मिळाली असेल की आपणही चांगल्या पद्धतीने हे सगळे काळ समजून घेतले आहेत आणि आपण पण इतरांना हे समजून सांगू शकतो. प्रयास, तुमचं खूप खूप अभिनंदन, कौतुक. आणि अगदी पाचव्या वर्गामध्येच तुम्ही 12ही काळ तुम्ही स्वतः शिकले नाही तर इतरांनाही समजून सांगितले, ही फार मोठी उपलब्धी आहे, ही चांगली अचिव्हमेंट आहे. खूप खूप कौतुक आणि तुझं अभिनंदन पुनश्च एक.